भूमिपुत्रांचे एकमेव वृत्तपत्र ज्या उद्घाटन सोहळा आत्ताच संपन्न झालेला आहे. तर निश्चितपणाने ज्या पद्धतीने ॲडव्होकेट संतोष सांजकर आणि मंचावर बसलेले शिवसेनेचे प्रवक्ते किरण सोनावणेजी आणि सर्व मान्यवर, तर ज्या पद्धतीने मागील 3 वर्षापासून, 4 वर्षापासून सतत संस्कार यांच्या मी संपर्कामध्ये आहे. मला वाटतं की 3 वर्षापूर्वी जेव्हा इथं आपण वर्धापन दिवस साजरा केला तेव्हासुद्धा मी उपस्थित होतो आणि प्रचंड गर्दी होती. ज्या पद्धतीने संस्कारजी पुढे मुंबई उपनगर असून दे किंवा MMR, तर आता आपलं मुंबई ही थोडी बोलण्याची पद्धत बदलावं लागेल. आता मुंबई महानगर क्षेत्र हे फार महत्त्वाचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये मुंबई, उल्हासनगर, कल्याण, पालघर, डहाणू हे सर्वत्र समस्याच समस्या आहे. पण ज्या पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये हाऊसिंगची पॉलिसी आहे, UD डिपार्टमेंटची पॉलिसी आहे, SRAची पॉलिसी आहे, तर निश्चितपणामध्ये त्याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी कमतरता असल्यामुळे राईट टू शेल्टरसारख्या संस्थेची स्थापना करण्याची एक प्रकारची आम्हाला बाध्य पडलं. राईट टू शेल्टर हे जे संस्था आहे त्यामार्फत संस्कार यांनी वेगवेगळे लढे दिले. कित्येक लढ्यामध्ये मी स्वतः साक्षीदार आहे. ज्या पद्धतीने लोकांना भाडं न मिळणं, वेळेमध्ये घर न मिळणं आणि एक प्रकारे विकासक आणि झोपडपट्टी जे धारक आहेत त्यांचा संघर्ष हा कायमच सुरू आहे. खरं म्हणजे जेव्हा 1995 रोजी जेव्हा शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं तेव्हा ही शिवशाही पुनर्वसन प्रकल्प ही एक संकल्पना सुरुवात आणली होती. पण दुर्दैवाने यामध्ये फक्त आणि फक्त विकासांच्याच जे एक प्रकारचे जो उद्दिष्ट साधण्याचं काम सरकारतर्फे मागील 20-25 वर्षापासून होत आहे, ही फार दुर्दैवाची बाब आहे. खरं पाहिलं तर आज ज्या पद्धतीने आज मुंबईमध्ये इमारतीचे जे भाव गगनाला भिडलेले आहेत, जेव्हा BKCमध्ये 1 कोटीला एक झोपडी विकली गेली तेव्हा लोकांना वाटलं की झोपड्यांची किंमतसुद्धा कोट्यावधीपर्यंत जाऊ शकते. खरं म्हणजे आज आपण विकासक सरकारला दोष देण्यापेक्षा जे नागरिक आहेत त्यांनीसुद्धा आपल्याकडे बघण्याची आवश्यकता आहे. कारण जेव्हा नागरिक काही लाखाच्या लोभापायी आपलं घर विकतात आणि ठाण्याच्या बाहेर जातात तेव्हासुद्धा नागरिकांनी सुद्धा एक प्रकारची आपली विचार करण्याची आवश्यकता आहे. आपण जिथे जन्माला आलो, जिथे आपलं शिक्षण झालं, जिथे आपला पूर्ण जन्म गेला, ते घर आपण विकून कल्याण, डोंबिवली, पालघरला का जातो? दादरमध्ये ती स्थिती होती, आता ती उपनगरामध्ये आलेली आहे. खरं म्हणजे राईट टू शेल्टर हे यासाठी आहे कारण ज्या पद्धतीने SRAमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नियम आहेत, ते नियम केव्हा कोणी बनवले, कसे बनवले, जेव्हा सामान्य नागरिक जातो लढायला ते नियम सगळे विकासकाच्या बाजूने होत असतात. याचे सर्वांना एक प्रकारचा अनुभव आहे. तर निश्चितपणाने संस्कार यांनी जे एक प्रकारची एक मोहीम उघडली आहे, कारण आज सरकार आपलं काम करतं, बिल्डर आपल्या पद्धतीने काम करतात, परंतु जे गरीब नागरिक आहेत, कारण लोकप्रतिनिधी हे कधीसुद्धा जेव्हा तुमचं झोपडं तुटलं जातं कोणीसुद्धा तुमच्या मदतीला येत नाही, ही एक प्रकारची फॅक्ट आहे. त्यावेळी संस्कारसारखी संस्था राईट टू शेल्टर आपली जीवाची पर्वा न करता केसेस किती सुद्धा अंगावर येऊन दे त्याची पर्वा न करता संघर्ष करत आपल्या खिशातले पैसे घालत तुमच्याकडे जेव्हा लढतो तेव्हा कुठेतरी त्याला एक व्हॉइस मिळतो. परंतु आज यांनी ज्या पद्धतीने लीगल व्हॉइस नावाचे वर्तमान काढण्याचा जो एक प्रकारचा संकल्प केलेला आहे, तर निश्चितपणाने आपण आत्तापर्यंत सरकारविरुद्ध लढत होता, पण ती बाजू मांडायला आपल्याकडे काही एक व्यवस्थित मंच नव्हतं. तर राईट, ज्या तुम्ही लीगल व्हॉइसच्या माध्यमातून ज्या बातम्या येतील त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून, कारण आज वर्तमानपत्रांच्या पेक्षा सोशल मीडिया जास्त पॉवरफुल आहे. तर तुम्हाला कुठेतरी वर्तमानपत्र जे आपण प्रिंटिंग करणार त्याबरोबर आपल्याला व्हॉट्सअप चॅनलसुद्धा चालू करावं लागेल, एक यूट्यूबसुद्धा चालू करावं लागेल, कारण लोकांना बघण्याची वेगवेगळी त्यांची भूमिका आहे. काही लोक वर्तमानपत्र वाचतात, काही लोक यूट्यूब बघतात, काही लोक रील्स बघतात. प्रत्येकाची आवड असते. त्या आवडीचा विचार करून आपल्याला लोकांची बाजू त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची सुद्धा फार मोठी गरज आहे. मी परत एकदा संजगर आणि यांच्या सर्व सहकाऱ्यांचे अभिनंदन करतो, कारण वर्तमानपत्र काढणं काही सोपं नाही आहे. एक पेपर काढायला किती पैसे खर्च होतो, फार अवघड बाब आहे, जाहिराती मिळत नाही. पण माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आपण या वर्तमानपत्राचं सभासद बना, वार्षिक फी जमा करा. तुमच्या आजूबाजूला कुठला सुद्धा काही कार्यक्रम असतील त्याची बातमी तर छापून येईल, परंतु वकील साहेबांची मोठी फौज आहे. जेव्हा काही लिगल नोटीस असतात, काही छोट्या छोट्या परमिटच्या नोटीस असतात, ते कसे आपल्या वर्तमानपत्राला मिळतील जेणेकरून आपला रेव्हेन्यू वाढेल, त्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आणि प्रत्येक जो व्यक्ती इथे बसलेला आहे त्यांनी अगर प्रत्येकाने 50 सभासद बनवण्याचं टार्गेट फिक्स केलं तर निश्चितपणाने आपल्या पहिल्या दिवशी 5 ते 10 हजारचा खप होऊ शकतो. तर मी सुद्धा एक अग्निशिला नावाचं मासिक गेल्या 20 वर्षांपासून चालवत आहे, मला त्याचा फार मोठा अनुभव आहे. तर निश्चितपणाने संस्कार यांनी जे एक प्रकारचं जे नवीन संकल्प केलेला आहे त्याला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.